नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर आता तडीपारीची कारवाई करण्यात येणार आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी तसे आदेश यंत्रणेला दिलेत.
मकर संक्रांतीनिमित्त पतंगोत्सव साजरा केला जातो. यासाठी नायलॉन मांजाचा वापर सर्रास केला जातो. पोलीस यंत्रणा अनेकदा कारवाई करते, पण या नायलॉन मांजा विक्रीला आळा बसला नाही. नायलॉन मांजामुळे अनेक वाहन चालक जखमी होतात, तर कित्येकांना जीवाला मुकावं लागतंय. तरीही नायलॉन मांजा विक्री थांबता थांबत नाही. शिवाय पक्ष्यांचा सुद्धा बळी जातोय. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नायलॉन मांजाची निर्मिती, विक्री आणि वापरावर बंदी घातली आहे.
मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर आपण बघतोय की शहरामध्ये पतंग उडवण्याचं प्रमाण बऱ्यापैकी असतंय. त्यातही काही जण नायलॉन मांजा की ज्यामुळे इजा होऊ शकते, दुखापत होऊ शकते, प्राण्यांना पक्ष्यांना अडचण होते, म्हणजे त्यासाठी आपण कालच अधिसूचना जारी केलेली आहे. तर महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदोतीस एक एनुसार सव्वीस तारखेला म्हणजे काल सव्वीस डिसेंबरपासून तर तेवीस जानेवारीपर्यंत आपण मनाई आदेश काढलेला आहे. तर यामध्ये जो कोणी नायलॉन मांजाची खरेदी, विक्री, साठा, वाहतूक, निर्मिती किंवा वापर करेल तर त्याच्याविरुद्ध ती कारवाई करण्यात येईल. त्यामध्ये भारतीय दंडसंहिता एकशे अठ्ठ्याऐंशीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येतो. त्याचबरोबर यापूर्वी ज्या व्यक्तींवर नायलॉन मा मांजा संदर्भातले गुन्हे दाखल आहेत आणि त्यांनी जर पुन्हा तो गुन्हा केला तर त्यांच्यावर आपण हद्दपारीही करू शकतो, तर ती आपण करणार आहोत.
त्याचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध थेट तडीपारीची कारवाई करण्यात येणार आहे. दरम्यान अंबड पोलिसांनी सिडकोतील भगतसिंह चौकात छापा टाकून चौदा हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त केला. या प्रकरणी विराज संजय लोणारी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.
Congress पक्षाच्या स्थापना दिनी शहरात.